प्रतिनिधी असतील सांगली सरकार कोल्हापूरचे लोक असतील सगळे आम्ही उपस्थित होतो आणि राज्य शासनाने भूमिका घ्यावी फक्त घोषणा न करता त्यामध्ये आजच्या चक्काजाम आंदोलनानंतर राज्य शासनानं एकवीस तारखेला साडेतीन वाजता बैठक या ठिकाणी बोलवलेले लेखी पत्र आम्ही वर्तमानपत्रात वाचत होतो बैठक काय परंतु लेखी पत्र नव्हतं त्यांनी लेखी पत्र दिलेलं आमचं आंदोलन थांबण्यास विनंती केलेली आहे आमची भूमिका एवढीच आहे की राज्य शासनानं कणखरपणे केंद्रामध्ये ही भूमिका मांडावी जेणेकरून पुराचा धोका आमच्या तीन जिल्ह्यावरच संकट हे दूर होईल आंदोलन सर्व पक्षीयच आम्ही ज्यावेळी सुरुवात केली त्यावेळी मी मी अनेकांना फोन करून सध्या सांगितलं सर्व पक्षीय आंदोलन सगळेजण आपण यामध्ये आणि त्यामुळं सरकारमध्ये सत्ताधारी आमदार देत किंवा आम्ही असो आमच्या सगळ्यांची भूमिका या ठिकाणी ठाम आहे की हे उंची वाढली नाही पाहिजे त्यामुळे सगळेच ही भूमिका मांडतील अशी आम्हाला खात्री आहे त्या बैठकीला जर का तोडगा निघाला नाही तर तुमचं पुढचं आमचं ऑलरेडी या बैठकीमध्ये योग्य निर्णय नाही निघाला तर आम्ही अगदी अलमट्टीवर धडक मारण्याची सुद्धा आमची तयारी असते नाही वडनेरी कमिटीच्या अहवालामध्ये काही जे निकष आलेले आहेत किंवा काही गोष्टी आलेल्या आहेत त्या काही योग्य असतील परंतु अलमट्टी बाबतीत त्यांचं जे काय या ठिकाणी अभ्यास आहे मी त्यांच्या अभ्यासावर बोलणार नाही ते सिनियर अधिकारी राहिलेले आहेत परंतु आमचं दुमत आहे त्या आलमटीच्या विषयावर त्यांनी जे म्हटलेलं आहे की पुराचा फटका बसणार नाही त्याच्यावर आमच्या सगळ्यांचं दुमत आहे त्यामुळे त्या कमिटीचा अहवाल कुठंतरी कर्नाटक सरकार उद्याच्या भविष्य काळातील त्यामुळे तो वडनेरे कमिटी रद्द ही भूमिका शासनाने घ्या शेवटी प्रत्येक जे सरकार त्यांची भूमिका मांडते आमची अपेक्षा आमच्या सरकारनं आमची भूमिका मिळालेली आहे ती आंध्र प्रदेश आणि तेलंगणामुळे महाराष्ट्र सरकार याच्या विरोधात गेलेलं नाही असं म्हणाले काय खरं का सांगत नाही म्हणून आमचं म्हणणं तेच आहे या बैठकीमध्ये निदान खरं पाहिजे की महाराष्ट्राची भूमिका काय आहे कोर्टात सामील झाले का महाराष्ट्राचा तेलंगणा कोर्टात गेलेला आहे तर हे सगळं बैठक झाल्याशिवाय आम्हाला त्याची उत्तरं मिळणार नाही कारण की मुख्यमंत्र्यांची घोषणा आहे उपमुख्यमंत्री बोलत आहेत जलसंपदा मंत्री बोलत आहेत पण तो पण कागदावर येत नाही तो पहिला ना आम्हाला विश्वास आहे एक मिनिट